विषयाची एक घटक आहे. It is the branch of computer science. संगणकशास्त्र हा जो विषय आहे त्या विषयाचा एक घटक म्हणून आपण कृत्रिम बुद्धिमत्तेकडे पाहिलं पाहिजे. आणि या कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये संगणकीय प्रोग्राम असे तयार होणार आहे ज्यामध्ये यंत्र किंवा प्रोग्राम किंवा आपल्या मोबाईलमधले ॲप्लिकेशन्स किंवा आपल्या आजूबाजूच्या काही वस्तू, विशिष्ट वस्तू, मग ती वॉशिंग मशीन असेल, मग ते आपल्या घरातले दिवे असतील, आपली मोटरसायकल असेल, फोर व्हीलर असेल, ह्या सगळ्यांमध्ये एक क्षमता निर्माण होईल ज्याच्याने ते आपल्या काही अडचणी सोडवू शकतील, आपले काही प्रॉब्लेम्स सॉल्व्ह केल्या जाऊ शकतील, आपल्याला निर्णय घेण्याच्या प्रक्रियेची क्षमता आणली जाईल. They will help us, they will assist us in decision making. आपण जी रोजच्या व्यवहारामध्ये जी भाषा बोलतो, मराठीचे पण आपण वेगवेगळे प्रकार बोलत असतो, तर या सगळ्या प्रकारांना समजून घेण्यासाठी म्हणून आर्टिफिशियल इंटेलिजन्स लागणार आहे. भाषेचं ज्ञान समजून घेण्यासाठी पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स लागणार. ह्या सगळ्या उपकरणांना मिळून आपलं जीवन सुखकर होऊ शकेल का याच्या उद्देशाने आर्टिफिशियल इंटेलिजन्स तयार करण्यात आलं. या कृत्रिम बुद्धिमत्तेचे तीन मुख्य प्रकार पडतात. असे एक्झॅक्टली नाही, पण आपण एक असं ढोबळ मानाने मानू की त्याचे तीन प्रकार पडतात. पहिला आहे नॅरो आर्टिफिशियल इंटेलिजन्स, संकुचित त्याला आपण म्हणू की कृत्रिम बुद्धिमत्ता अशी जी एका विशिष्ट छोट्याशा कामासाठी बनवलेली असेल. उदाहरणार्थ आपण आपल्याकडे एक यंत्र असेल, त्याला आपण म्हणू, अरे मित्रा माझ्यासाठी हे गाणं लाव, अरे मित्रा माझ्यासाठी ही प्रिंटआउट काढ, अरे मित्रा हा दिवा बंद कर, अरे मित्रा माझा एसी चुकून घरचा चालू राहिला होता त्याला जरा बंद कर. असे छोटे छोटे कामं आपण त्याला
क्रांतिकारी महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून आपण इथपर्यंत आलो. मोठ्या उत्साहाचं वातावरण होतं. आजच्या परिसंवादाचा जो विषय आहे, भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी पर्वावर सामान्य नागरिकांचे कर्तव्य, या परिसंवादाचे अध्यक्ष आदरणीय भीमरावजी राऊत आणि आपल्या जिल्हा ग्रंथालय अधिकारी आदरणीय आवी सूर्यवंशी सर, आवा सूर्यवंशी सर आणि आताच माझे मित्र सूत्रसंचालक बालाजी नार्लेवाड, माजी आमदार गंगाधररावजी पटणे साहेब, निर्मल कुमार सूर्यवंशी सर आणि सर्व श्रोते मंडळी आणि सर्व मित्रांनो, खरं म्हणजे कोण्याही देशाला जर हा देश कशातून निर्माण झाला आणि या देशाची वाटचाल कशी, त्यांच्या त्या वाटचालीमध्ये घटनेचं प्रतिबिंब पडत असते. आपला भारत देश दीडशे वर्ष इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. त्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी जी तत्व जी तत्व बाळगून स्वातंत्र्य सैनिकांनी लढा दिला, त्या लढ्याचे जे तत्व होते त्याचं म्हणजे त्यांचे स्वप्न खूप होते. आणि त्या आपल्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त घटनेच्या तर आपण सर्वांनी आपला हा विषय तसा खरं म्हणजे आपल्या सर्वांशी आपलं काहीतरी आपल्याला मनातून जागृत करणारा विषय आयोजकांनी ठेवला. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. किंवा कारण कसं आहे की या विषयाकडे कोणी आतापर्यंत वळलं आपण मला हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे सर्वजण, परंतु आपले कर्तव्य काय हा महत्वाचा भाग. सर्वात महत्वाचं महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा अनेक विभूतींनी जे स्वप्न पाहिलं होतं आणि ते स्वप्न भारतीय राज्यघटना निर्माण होण्याच्या अगोदर कितीतरी मिटिंगा झाल्या. राज्यघटनेच्या मसुदा समितीच्या मिटिंगा सोडून दिवस रात्र त्यांनी का कष्ट केले. आपला भारतीय नागरिक कितीतरी कितीतरी पिढ्या आपला भारतीय नागरिक आपल्या देशाने.